Good morning friends. आपण आत्ता हे समोर जे पाहतोय ते निकमार मेट्रो स्टेशन आणि निकमार मेट्रो स्टेशनपर्यंत आपण बरेच आपले ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ बनवलेला असेल. मी आत्ता जो उभा आहे तो पुणे बँगलोर रोडला एक्सप्रेस हायवे म्हणूयात किंवा बालेवाडी स्पोर्ट्स ग्राउंड हे जे दिसतं आहे ते शिवछत्रपती क्रीडा संकुल किंवा बालेवाडी स्पोर्ट्स ग्राउंड. आणि आपण असं हे मागे जे दिसत असेल ते निकमार मेट्रो स्टेशन. आता ह्याच्या पुढे आपण जाण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये पुढे आपल्याला लगेच लागेल ते बालेवाडी स्पोर्ट्स ग्राउंड किंवा मेट्रो स्टेशन. आपण ही जी Hinjawadi civil court metro station, Hinjawadi आपलं सॉरी सिव्हिल कोर्ट ते हिंजवडी एलिव्हेटेड मेट्रो पाहण्याचा प्रयत्न करतो आहे. ही आपली मेट्रो 23 किलोमीटरची सिव्हिल कोर्ट ते हिंजवडी मानपर्यंत आहे. त्यातल्या आपण ऑलमोस्ट 15 स्टेशन्स पाहिलेली आहेत ते आपण दोन व्हिडिओमध्ये. ती 15 स्टेशन्स कोणती म्हणाला, कोणती आहेत पाहिलं तर पहिलं शिवाजीनगर, आपलं सिव्हिल कोर्ट लागलं. सिव्हिल कोर्टनंतर आपल्याला शिवाजीनगर लागलं. शिवाजीनगर नंतर एक ॲग्रिकल्चर कॉलेज, त्यानंतर मग RBI, त्यानंतर मग आपल्याला लागलं ते RBI नंतर मग युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटीनंतर सकाळनगर, सकाळनगरनंतर आयसर म्हणजे जे औंध पैसे आहे ते, त्याच्यानंतर पुढे सकाळनगर नंतर मग साधारण आयसरनंतरचा पुढे बाणेरची इथे दोन स्टेशन्स लागली, एक बाणेर आणि एक बाणेर गाव. त्याच्या पुढे आपल्याला लागला हाय स्ट्रीट, त्याच्या पुढे बालेवाडी आणि त्यानंतर मग आत्ता आपण जे पाहिलं ते निकमार्ग युनिव्हर्सिटी. आता याच्या पुढचे स्टेशन पाहण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग हे इथपर्यंत हे समोर जे दिसतंय ते निकमार युनिव्हर्सिटीचं मेट्रो स्टेशन. इथपर्यंत आपण दोन व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि इथे आपली मेट्रो क्रॉस झाल्यानंतर हे पुढचं लगेच मेट्रो स्टेशन आहे ते बालेवाडी स्पोर्ट्स ग्राउंड किंवा श्री छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स अथॉरिटीचं ग्राउंड हे समोर दिसतंय ते. चला पुढे जाऊया. ह्या मेट्रोचे आपण दोन भाग करायचे म्हटलं तर एक पहिला सिव्हिल कोर्ट ते बालेवाडी किंवा निकमार मेट्रो स्टेशन आणि त्याच्या पुढे हे निकमार ते मागे दिसतंय ते निकमार ते हिंजवडी असे 8 मेट्रो स्टेशन असे मिळून 23 स्टेशन होत आहेत.
जे 8 स्टेशन आपली राहतात त्यातलं हे छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स अथॉरिटीचं मेट्रो स्टेशन बालेवाडी. आणि ह्याच्या पुढचं मेट्रो स्टेशन आहे ते, ह्याच्या पुढचं स्टेशन आहे ते वाकड मेट्रो स्टेशन. म्हणजे आता आपण हे पुढे वाकडकडे जाण्याचा प्रयत्न हे असं मागून आपण पुण्याकडनं आलेलो आहे. ह्या आपल्या मेट्रोचे दोन भाग करायचे म्हटले तर वाकड ते दोन भाग करायचे म्हटले तर म्हणजे हिंजवडी ते बालेवाडी एक टप्पा आणि बालेवाडी ते शिवाजी सिव्हिल कोर्ट दुसरा टप्पा, अशा दोन टप्प्यात आपल्या मेट्रोची विभागणी होऊ शकते. हे जे आपण पाहतोय ते आपलं बालेवाडी स्पोर्ट्स ग्राउंड स्पोर्ट्स सिटीचं मेट्रो स्टेशन. आता पुढे आपण वाकड मेट्रो स्टेशनकडे जाऊयात. हे आपण बालेवाडी स्पोर्ट्स अथॉरिटीचं मेट्रो स्टेशन पाहतो आहे आणि हा पुणे समोर आहे तो पुणे बँगलोर हायवे. आणि असं थोडं पुढे गेलं की लगेच आपल्याला वाकड मेट्रो स्टेशन दिसेल आणि वाकड मेट्रो स्टेशनपासून आपली मेट्रो डावीकडे वळून मग हिंजवडीकडे जाते. तर आपण पुढे आता जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करूया. मॅक्झिमम मला माहिती नाही आपण किती पोहोचतो आहे, पण वाकड मेट्रो स्टेशन पर्यंत जाऊयात. जे समोर दिसतंय आपल्याला ते वाकड मेट्रो स्टेशन आहे. त्याच्या अलीकडे आपली मुळा नदीचा ब्रिज क्रॉस करून जावं लागेल. आणि आपण असं हिंजवडी आपलं बालेवाडी मेट्रो स्पोर्ट्स ग्राउंडकडून आपण आता समोर दिसतंय ते आपल्याला वाकड मेट्रो स्टेशन. आणि हा रस्ता जो आहे तो पूर्ण मुंबई बँगलोर हायवेला पॅरलल आहे. आपली मेट्रो चाललेली आहे, आपल्याला दिसत असेल पहा. हा समोर इकडून जी येते समोरून मुंबईकडे आणि ही मागे बेंगलोरकडे जाणारा हायवे. आता वाकड मेट्रो स्टेशनपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया. मुळा नदीला क्रॉस करून आपण आता वाकडकडे आलेलो आहे. समोर जे आपल्याला दिसतंय ते वाकड मेट्रो स्टेशन. जे आपण मागे पाहिलं ते बालेवाडी स्पोर्ट्स अथॉरिटीचं छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स. आणि आपण असं आता पुढे जाऊया. आता इथून पुढे आपली मेट्रो डावीकडे वळून हिंजवडीकडे जाणार आहे. चला तर मग जाऊयात पुढे. हे आपण पाहतोय ते वाकड मेट्रो स्टेशन. समोर आपण आलो आहे समोरून, म्हणजे बालेवाडी स्पोर्ट्स ग्राउंडकडनं आणि मागे जाणार ती मेट्रो जी उजवी डावीकडे वळली आहे म्हणजे हिंजवडीकडे निघालेली आहे. तर आपण पुन्हा दाखवतो मी. ही अशी मेट्रो आपल्याकडे आपली डावीकडे वळून हिंजवडीकडे जाते आहे. आपण इकडे जाण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा आलो म्हणजे बालेवाडीकडून जाऊयात पुढे आता. आणि याचं स्टेटस जर पाहायचं झालं वाकड मेट्रो स्टेशनचं तर असं आहे अजून अजून किती पाहिलं तर पूर्णपणे मेट्रोचं ट्रॅक सेगमेंट लावून झालेली आहेत, वरचे रोड लावून झालेले आहेत. आणि आपल्याला तर माहिती आहे की आपले ह्या मेट्रोला पेंटाग्राफ तर कुठे नसणार आहेत. जे आपण आपल्या इतर मेट्रोला वरनं ज्या पेंटाग्राफ म्हणजे मी ह्याच्या बाबतीत बोलतो आहे, वर त्या ह्या मेट्रोला कुठे पेंटाग्राफ नसणार आहेत. त्यामुळे इथे बऱ्यापैकी रेडी आहे पूर्णपणे. आपण असं वाकडकडनं येतो आहे. हे आपलं मेट्रो हा इथे जकात नाका होता एक पूर्वी आणि हे फेज 1चं मेट्रो स्टेशन आणि या फेज 1च्या मेट्रो ह्या फेज 1 मेट्रो स्टेशनच्या पुढे चौक मेट्रो स्टेशन लागेल आणि त्याच्यानंतर मग फेज 2चे मेट्रो स्टेशन सुरू होतील. हे जे पाहतोय ते फेज 1 मेट्रो स्टेशन आणि त्याचं स्टेटस साधारण आपल्याला असं दिसतंय. पहा, अजून थोडं पुढे जायचं आपण. ते पाहतोय ते आपण Hinjawadi phase 1 metro station त्याच्या मागचं आपण वाकड पाहिलेलं आहे. ही आपली मेट्रो चाललेली आहे आणि समोर आता याच्या पुढचं मेट्रो स्टेशन लावला येईल आपल्याला ते हिंजवडी छत्रपती शिवाजी महाराज चौक मेट्रो स्टेशन. तर तिथे जाण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग समोर थोडं थोडं आणखी थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला जे येईल ते शिवाजी चौक मेट्रो स्टेशन. पण याला आपण छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो चौक मेट्रो स्टेशन म्हणायला हवं, कारण मागे मी एक व्हिडिओ बनवला होता तर मला कॉमेंटमध्ये 2-3 कॉमेंट आल्या होत्या की शिवाजी चौक नका म्हणू, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणा. त्यामुळे मी पर्पजली श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक मेट्रो स्टेशन म्हणतो आहे. तर तिथे बोर्ड वगैरे जर पाहिले आपण तर तिथे शिवाजी चौक मेट्रो स्टेशनच म्हटलं जातं. एनिवे, त्या वादात आपल्याला पडायचं नाही आहे. तर आता आपण जाऊयात छत्रपती शिवाजी चौकाकडे. आपलं हिंजवडीकडून याच्या आपल्याला मागे जे दिसलं ते फेज 1 मेट्रो स्टेशन आणि आता आपण ते शिवाजी चौक मेट्रो स्टेशन. चला तर जाऊयात.
हे पहा, आपण पोहोचलो आता छत्रपती शिवाजी महाराज चौक मेट्रो स्टेशन, हिंजवडी. आपण मागून वाकडकडून आलेलो आहोत आणि आत्ता मी शिवाजी चौकात उभा आहे. मी शिवाजी चौक दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्याला. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हिंजवडी. हे पहा, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा आहे आणि हे असं आपण वाकडकडनं आलेलो आहे. हे असं आपल्याला मागे जे दिसतं आहे ते श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक मेट्रो स्टेशन. आपण आणखी थोडं पुढे जाऊयात. हे जे पाहतोय आपण ते श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक मेट्रो स्टेशन आणि याचं स्टेटस पहा, हे असं दिसतंय आपल्याला. या मेट्रोचे वैशिष्ट्य मला जे जाणवतात तर त्यापैकी ह्याचे कॉलम्स जे आहेत ते फार उंचावर आहेत कम्पॅरेटिव्हली आपल्या इतर मेट्रोपेक्षा. आता याच्या पुढे पुढे जर जात राहिलो तर आपल्याला कॉलम आता ह्याच्याहीपेक्षा जास्त उंचावर दिसतील. माझा व्हिडिओ फार मोठा होत चालला आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या पुढचे स्टेशन पाहण्याचा प्रयत्न करूयात. हे आपण जे पाहतो ते श्री छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्टेशन. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. समोर दिसतोय तो शिवाजी चौक. Thank you. God bless all of you. Chhatrapati Shivaji Maharaj metro station, Shivaji Chowk.